माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीला ही जागा देण्यासाठी आदेश काढण्याचं आश्वासित केलेलं आहे. त्याबद्दल समितीच्या वतीने माननीय नीलमताई गोऱ्हे आणि शिवसैनिकांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आणि महत्वाचं या ठिकाणी की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणलाच मिळेल असं या ठिकाणी ज्येष्ठ नेत्या, राज्य विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोऱ्हे यांनी या ठिकाणी सर्व समितीच्या शिष्टमंडळासमोर आणि शिवसैनिकांच्या समोर चर्चेदरम्यान मान्य केलं.